स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांची रासो सोहळा होतो आहे वेरूळ येथे. तर त्या अ, जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणात कलाकार येणार आहेत, अ, राजकारणी मंडळी येणार आहेत. तर कशा पद्धतीचं नियोजन आहे? आपल्यासोबत आयोजक मंडळी आहेत, कलाकार सुद्धा आलेले आहेत आणि अ, जे आयोजक संस्थापक आहेत किशोरजी चव्हाण यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं अ, नियोजन आहे. अ, काय सांगा?
आता आपण जी पाहणी केली आहे, आपण सर्व संयोजक मंडळी, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंती महोत्सवचे आपण सर्व पदाधिकारी आहोत. भव्य प्रमाणात इथं स्टेज चालू आहे. चाळीस बाय चाळीसचं स्टेज आहे. हे स्टेज आणि हे सर्व भाग जो मोकळा दिसतो हा सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून सगळं कव्हर करण्यात येत आहे. खुर्च्या, सोफे वगैरे सगळं आता आयोजक सगळी पाहणी करतायत आहे. आणि विशेष म्हणजे काय चाललंय इथे प्रयत्न की पहिल्या वेळेस केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता जयंती महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहे. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर संजयजी शिरसाट हे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे सल्लागार समिती महाराष्ट्र शासनाचे हे अध्यक्षपद सिद्ध अध्यक्ष आहेत. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ते भूषवणार आहेत. आणि सांस्कृतिक कार्यक्रमासमवेत आमचे स्वागत अध्यक्ष राजेशजी सरकटे माहिती देणारच आहे. मुख्य उद्देश आमचा जो दोन हजार तीनला आपण ही जयंती चालू केली, एकवीस वर्ष झालेलं आहे आणि हे बावीसवं वर्ष आहे. या बावीसव्या वर्षात सांस्कृतिक भरगच्च कार्यक्रम आपण जयंती महोत्सव समिती ठेवलेला आहे. आणि जे काही आपला मुख्य उद्देश आहे की एकशे ब्याण्णव एकरवर आपल्याला हे स्मारक न्यायचं आहे. आता आपण हे जे इथं बसलेलो आहोत हा सहा एकरचा पट्टा आहे. आपल्या पाठीमागं पुरातत्व विभागाचं जे काम चालू आहे, दोन हजार चार आणि दोन हजार पाचला जे दोन वर्ष उत्खनन केलं, आपल्याला तिथं बावीस रूम सापडलेल्या आहे. त्या सगळ्या झिजल्या, त्याचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी ते साडेतेरा कोटी रुपयाचं काम आपलं चालू झालेलं आहे. मोठा असा डोम येणार आहे. ज्या काही सापडलेल्या पुरातन वस्तू ज्या आहेत तिथं सापडलेल्या, त्या पुरातन कार्यालयात ठेवलेल्या, त्या आपण इथं ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे भविष्यात. ते जतन करण्याचं चालू आहे. आणि भविष्यात आमचं एकशे ब्याण्णव एकरवर आपला नियोजन चालू आहे. त्यातलं एकशे तेहतीस एकर जो तो तलाव आहे स्मारकाच्या पाठीमागच आहे, एक अर्धा किलोमीटरच्या आत आहे, एकशे तेहतीस एकरचा आहे. तो बांधलेला आहे मालोजी राजे आणि विठोजी राजेंनी बांधलेला आहे. ही जागा आज सरकारच्या नावावर आहे, ती आपण स्मारकात घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्या बाजूला एकर जागा आहे. नगर रचना विभागाने बाग बगीच्याचा हे झालं दीड एकशे तेहतीस आणि हे पन्नास त्र्याऐंशी, हे सहा आणि हे बाजू तीन, हे आमचा नियोजन आहे. पण अजून एक आम्ही संकल्प सोडलेला आहे की तेरा एकर जागी घृष्णेश्वर मंदिर आहे, शिवाजी महाराजांच्या पूर्वजांची समाधी आहे. काही लोकांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे. आजच आम्ही सर्वांनी संकल्प केलेला आहे की भविष्यात ते जे केंद्रीय पुरातत्वाची ताब्यातली जी जागा आहे, कोणत्या माणसाने स्वतःच्या नावावर केली, ती काढून परत केंद्रीय पुरातत्व ताब्यात जाणे आणि त्या समाजाचा विकास करणे. आणि अजून एक सर्वांनी आम्ही सर्वांनी एक महत्त्वाचा विषय, देवगिरी किल्ला महाराष्ट्रात, भारतात, जगात सगळ्यांना माहिती आहे. एक काळ आपल्या देशाची राजधानी देवगिरी किल्ला होता.
त्या किल्ल्याच्या समोरच स्वराज्य संकल्पक शहाजीराजे आणि महासाहेब जिजाऊचा विवाह सोहळा झालेला आहे. त्या जागेची सुद्धा आम्ही सर्वांनी पाहणी करून आलेलो आहोत. तिथं विवाह झाल्यानंतर तिथं आपल्याला ते जिजाऊचं आणि शहाजीराजेंचं संयुक्त स्मारक आपल्याला उभारण्याचा प्रयत्न झाला आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण संयोजक जी मंडळी आहे यांनी माननीय पालकमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. येणाऱ्या काळात त्या संदर्भात आपली बैठक होईल आणि बैठक झाल्यानंतर त्यात रस्ता निघेल. मी आपल्या माध्यमातून सर्व शिवभक्तांना विनंती करतोय की अठरा मार्चला संध्याकाळी पाच वाजता इथं जो जयंतीचा मुख्य कार्यक्रम आणि सांस्कृतिक महोत्सव जन्मदिनी आपण ठेवलेला आहे त्या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करत आहोत.
अ, खरं तर एक प्रश्न असा होता की तुम्ही शहाजीराजेंचा जन्मोत्सव करताय, इतिहासासाठी तुम्ही काम केलंय. अ, इतिहासामध्ये जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजेंचाच इतिहास आपल्याला बघायला भेटतो, पण शहाजीराजेंचा इतिहास हा आजपर्यंत महाराष्ट्रात बऱ्याच जणांना माहिती नाहीये. त्यांच्याबद्दल फक्त एवढंच माहिती आहे की हे फक्त शिवाजी महाराजांचे वडील होते आणि असं असं केलंय, पण जास्त करून त्यांचा इतिहास अ, मुलांपर्यंत माहिती नाहीये, तरुणांना माहिती नाहीये. तर त्यांचा इतिहास समोर येण्यासाठी काही प्रयत्न करणार आहे का?
हा प्रयत्न आम्ही चालू केलेला आहे. जसं आज एकवीस वर्ष झाले मराठा टुरिझम म्हणून आपण चालू केलेला आहे आणि आमचा मुख्य उद्देश आम्ही स्वतः सर्व मंडळीने ह्या दोन शहाजीराजे ह्या विषयाला वाहून घेतलेलं आहे. शहाजीराजेंची बँगलोरला शहाजीराजेंनी तीन वेळेस स्वराज्याचा स्थापनेचा प्रयत्न केलेला आहे. आणि शहा शहाजीराजेंचे जिथे जिथं कर्तृत्व जिथे जिथं पाऊल गेलेलं आहे तिथं आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. त्यातलं एक आपलं होदगिरीला समाधी आहे, तेवीस जानेवारीला तिथं स्मृती दिवस होतो. आम्ही दरवर्षी विलास भाऊ आम्ही सर्व मंडळी तिथं जातो, तिथं कार्यक्रमात सहभागी होतो आणि जिथे जिथं शहाजीराजे गेलेले आहे तिथे तिथं जाण्याचा मराठा टुरिझम म्हणून आम्ही हा प्रयत्न करत आहोत.
शासनाच्या अखत्यारीमध्ये शहाजीराजेंची जयंती साजरी होत नाही असाही आरोप केला जातो.
होत नव्हती, पण जेव्हापासून आम्ही काम करायला लागलो दोन हजार सोळाला महाराष्ट्र शासनाने जिल्हा स्तरावर आपल्याला शहाजीराजेची जयंती होते परवानगी दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे. आणि एकमेव जयंती मला असं वाटतं की शहाजीराजेंची जयंती होती की ती विद्यापीठात होती, प्रत्येक कॉलेजला होती, प्रत्येक शाळेला होती, आपल्या जिल्हा लेवलवर व्याख्यानासहित होती, रांगोळी काढल्या जातात, निबंध स्पर्धा घेतल्या जातात आणि याचा सर्व अहवाल कलेक्टरकडे जातो. आता आमचा भविष्यात प्लॅन आहे की महाराष्ट्र लेवलवर आता ही जी दानवे पाटील जी मंडळी येत आहेत, संजय शिरसाट येत आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की महाराष्ट्र लेवलवर तुम्ही जयंतीला शहाजीराजेची मान्यता द्यावी.
निश्चितच आपल्यासोबत अ, प्रसिद्ध गायक असलेले सरकटे सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत जो सांस्कृतिक कार्यक्रम.
स्वराज्य संकल्पक अ, शहाजीराजे भोसले यांच्या चारशे एकतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं एक अ, आम्ही सर्वांनी जेव्हा चर्चा केली तेव्हा महत्त्वाचा विषय असा होता की त्यांच्या जन्मस्थळी त्यांच्या स्मारकाच्या जवळ जेव्हा कार्यक्रम होतोय तेव्हा येणारे जे सर्व सर्व शिवभक्त आहेत, हजारोंच्या संख्येने येणार आहेत. तेव्हा सुरुवातीला चर्चा झाली, संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण, आमचे अध्यक्ष विलासभाऊ पांगारकर, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे, आम्ही सर्वांनी त्यांनी जेव्हा सांगितले तेव्हा मी एक दृष्टिकोन ठेवला की शिवभक्त येतात, जयंतीला येतात, तेव्हा एक विचार घेऊन गेला पाहिजे, एक इतिहासकालीन देखावा इथे तयार झाला पाहिजे, शिवजागर झाला पाहिजे, शिवजल्लोष झाला पाहिजे. मग यासाठी राष्ट्रीय स्तरावर गाजलेली काही कलावंत, महाराष्ट्र आणि देशाचं नाव बाहेर नेणारी कलावंत आणि स्थानिक कलावंत, दोन्हींचा सुवर्णमध्य कसा सा साधावा या दृष्टीने दोन प्रसिद्ध अभिनेत्री मराठी चित्रपटातल्या येतात. त्यातली पहिली अभिनेत्री म्हणजे फार जवळपास पंचवीस वर्षापूर्वी माहेरची साडी चित्रपटानं घराघरात महिलांच्या मनात घर केलेल्या अलका कुबल ह्या येणार आहेत, पण फक्त एक म्हणून ते इथे येणार नाहीत, पाहुण्या म्हणून येणार नाहीत. तर सध्या शिवशाही हे त्यांचं महानाट्य महाराष्ट्रभर शिवभक्त आपले ते फार मोठ्या प्रमाणावर असतात. तर अलका कुबल, अलकाताईंना मी विनंती केली की आपण शिवभक्त येत आहेत, संभाजीनगरचे आहेत, वेरूळचे आहेत, यासोबत परराज्यातले सुद्धा येत आहेत. विलासभाऊ पांगारकर त्याच्यासाठी पूर्णतः प्रयत्न करतायत. तर या शिवभक्तांसाठी काय करता येईल, तर शिवशाही महानाट्यातला एक मा जिजाऊंची भूमिका त्यांची आहे. तर तो एक दहा मिनिटांचा त्यांचा जो सीन आहे तो इथे व्हावा, ते डायलॉग्स कळावेत, मा जिजाऊ इथे उभा राहाव्यात, आमच्या महिला भगिनी सुद्धा येतील, तर त्यांचा तो मा मा जिजाऊचा प्रवेश असेल. दुसऱ्या अभिनेत्री सोनाली कुलकर्णी नटरंगच्या माध्यमातून घराघरात पोहोचल्यात, पण त्यांना सुद्धा मी विनंती केली की इथे आल्यानंतर शिवभक्तांसाठी एक काहीतरी संदेश सोडावा, मनोरंजनासोबत प्रबोधन व्हावं, जागर व्हावा, हा माझा पहिल्यापासूनचा प्रयत्न असतो. तर त्या आल्यानंतर प्रमुख पाहुण्या म्हणून येत आहेत, पण शिवराज्याभिषेक सोहळा त्या सा सादर करतील. त्यासोबत आई तुळजाभवानी हे आपलं आराध्य दैवत सगळ्यांचंच, छत्रपती शिवरायांना त्यांच्या आशीर्वादाने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग आई भवानीचा गोंधळ सुद्धा सोनाली कुलकर्णी या ठिकाणी त्यांच्या संचासह सादर करतील. त्यासोबत प्रसिद्ध कोरिओग्राफर अतुल कुलकर्णी आणि त्यांचा संच सुद्धा येणार आहे. ही झाली बाहेरची सगळी आपली राष्ट्रीय स्तरावरची मंडळी, पण यासोबत स्थानिक कलावंत मी नेहमीच त्यांना प्लॅटफॉर्म किंवा संधी देत असतो, कारण ते महत्त्वाचे आहेत, आपल्या मातीतले तयार झालेले आहेत, या भूमीतले आहेत. तेव्हा शिवशाहीर सुरेश जाधव यांचा एक जोशपूर्ण पोवाडा होणार आहे. त्यासोबत दिलीप खंडेराय लोकसंगीताची चांगली सेवा करतात. कलामंडलम हा त्यांचा संच. गणरायाचं नमन होईल, ते सुद्धा शिवजागर करतील. विजय काटे यांचा अंबाबाईचा गोंधळ होईल. हे सगळं असतानाच आपला एक फार मोठा गायक इथनं, ते आता मुंबईला गेलेत पण पार्श्वगायनाच्या क्षेत्रात सध्या चांगलं नाव कमावतो, रवींद्र खोमणे आणि त्यांचे सहकारी. एकूण शिवभक्ती, शिवजागर, शिवस्फूर्ती गीते सादर करावी, जेणेकरून येणारी हजारोच्या संख्येने असेल. आता आपण हे सगळं वातावरण बघताय, आत्ताच आजच इथे आम्हाला सर्वांना एवढं प्रसन्न वाटतंय, तर परवा तर साक्षात जयंती आहे. त्यामुळे आमच्या समितीचा प्रयत्न असेल की ही जयंती आल्यानंतर दिवस रात्र सगळे मेहनत करतायत. आता मी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सुद्धा पूर्णतः त्यात पूर्ण मेहनत करतोय, पण या ठिकाणी किशोरजी चव्हाण आहेत, विलासभाऊ पांगारकर आहेत, विजय काटले पाटील आहेत. दिवस रात्र जी सगळी मेहनत करून सर्व होत आहे, तर याच्यातनं त्या दिवशी सायंकाळी नुसता महोत्सव नाही होणार, हा नुसता सांस्कृतिक महोत्सव म्हणून आम्हाला द्यायचं नाही. येणारा प्रत्येक शिवभक्त एक विचार घेऊन जाईल. प्राध्यापक बनसोड सर, रवींद्र बनसोड प्रसिद्ध व्याख्याते, त्यांचा शहाजीराजेंवर व्याख्यान होणार आहे. मग एकूण विचार, जोश, जल्लोष आणि एक जाताना प्रत्येकाने इथून जाताना पुढच्या जयंतीपर्यंत हा सांस्कृतिक महोत्सव प्रत्येक शिवभक्ताच्या लक्षात राहावा. यावर्षी जेवढे येतील त्या प्रत्येकाने पाच जणांना तरी पुन्हा सांगून पाच पटीने गर्दी वाढावी, हा आमच्या सर्वांचा प्रयत्न असेल.
निश्चितच सर, खरं तर एक कौतुकाची बाब म्हणजे तुम्ही स्थानिक कलावंतांना बाब देताय. मराठवाड्यात स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन देण्यासाठी वेरूळ महोत्सव होत होता, त्याची खूप चर्चा होतीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वेरूळ महोत्सवाच्या तोडीस हा एक महोत्सव वेरूळलाच होतोय आणि हाही सांस्कृतिक महोत्सव आहे. वेरूळ महोत्सव बंद होतोय आणि कुठेतरी हा एक महोत्सव आपण सुरू करताय, तर असं वाटत नाही का की तोही महोत्सव चालू व्हायला पाहिजे आणि यालाही प्रोत्साहन भेटलं?
निश्चित वाटतं. माझं पहिलं प्राधान्य वेरूळ महोत्सव अगोदर सुरू व्हावा. याचं कारण असं आहे की या वेरूळला मी महाविद्यालयात शिक्षण घेत असताना एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ते नव्वदचा काळ इथे फार मोठे सगळे कलावंत, महान कलावंत येऊन गेले. पंडित जसराजजी, त्यांना आम्ही आदरानं त्यांचा उल्लेख करतो. ख्यातकीर्थ अभिनेत्री आणि नृत्यांगना हेमा मालिनी, असे कार्यक्रम झालेले असताना वेरूळ महोत्सवात कधी होतो, कधी होत नाही, कधी बंद पडतो, खंड पडतो, हे माझ्यासारख्या मराठवाड्यातल्या एका ग्रामीण भागातनं आलेल्या कलाकारासाठी ही तीव्र दुःखाची बाब आहे. कारण एवढा मोठा चांगला झालेला महोत्सव चालू व्हावा हा पहिला प्रयत्न असेल. आपल्या सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, स्वामी सरांना मी परवाच गेलो होतो तेव्हा बोललो होतो की हा मोठ्या प्रमाणात व्हावा.
आग्रह असा असतो की राष्ट्रीय स्तरावरील कलावंत आणि स्थानिक कलावंत असा तोही व्हावा, तो व्हावा याच्यासाठी आमचा पुढाकार आहेच. पण आम्ही सगळीजणं आता सुरू होईल तर याच्यात खंड पडणार नाही. मी जी ॲक्टिव्हिटी सुरू केली ती अखंड राहावी. हा महोत्सव वेरूळ महोत्सव एक शिवजागर करणारा महोत्सव असेल, विचार देणारा महोत्सव असेल. इथून शिवभक्त जाताना काहीतरी घेऊन जाईल, प्रबोधन, मनोरंजन आणि शिवजल्लोष असा एक संयुक्तिक कार्यक्रम असेल. हा दरवर्षी शहाजीराजे जयंती सांस्कृतिक भव्य दिव्य महोत्सव या नावानेच ओळखला जाईल आणि तसाच आमचा सर्वांचा प्रामाणिक प्रयत्न असेल.
निश्चितच, म्हणजे ही सुरुवात ह्या वर्षीपासून होतीये आणि शहाजीराजेंचा जन्मोत्सव प्रत्येकाच्या मनामनात एक घर करून जाईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट इतिहासाच्या माध्यमातून त्यांना शिकायला भेटेल, असंही सुरुवात तुम्ही केली.
नक्की यातनं आता शिवभक्त येतील, आमच्या महिला भगिनी येतील, त्यासोबत बालमित्रसुद्धा येतील. उद्या हा इतिहास सांगताना त्यांनी सांगितलं पाहिजे की या सर्व आयोजकांनी केलेला हा महोत्सव आम आम्ही इथून काहीतरी घेऊन गेलो, एक विचार घेऊन गेले पाहिजेत. शहाजीराजे एवढं महान व्यक्तिमत्व ज्यांनी शिवरायांना जन्म दिला, शहाजीराजेंचं, माजिजाऊंचं, छत्रपती शिवरायांचं, संभाजीराजेंचं हे सगळं एकूण तो सगळा मनात साठवून गेले पाहिजेत, असाच आमचा सगळ्यांचा.
आपल्यासोबत आयोजक आहेत विलास भाऊ पांगरकर, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन आहे, कोण कोण आहे उपस्थित राहणार आहे, कोण कोण राजकारणी येणार आहेत किंवा पाहुणे कोण कोण आहेत, काय सांगा?
अध्यक्ष मंडळी.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची चारशे एकतीसावी जन्मोत्सव जयंती साजरी आपण आज इथं करतोय. राष्ट्रीय जन्मोत्सव समिती आज आमचे किशोरभाऊ चव्हाण, राजेश भाऊ सरकाटे साहेब, विनोद भाऊ सरकाटे, आमचे परमेश्वर नरवाडे काकडे, विजय काकडे पाटील सर्वजण अतिशय एक महिन्यापासून आपण हा प्रयत्न करतोय आणि बावीसावं वर्ष आहे. काही इथं गवत झाडं, इथं ही जागा कशाची होती हे पण जेव्हा कोणाला माहीत नव्हतं तेव्हापासून सर्व छावा संघटनेचे पदाधिकारी जे आज आपल्यात नाही आहेत, वडजे सर असतील, मिलिंद पाटील असन, अण्णासाहेब जावळे असतील, हे सगळेजण या इथं आज जे चांगले सुंदर असं वातावरणामध्ये आम्ही बसलोय आणि सगळेजण बघतायत, याचं एकच समाधान वाटतं. सामाजिक जीवनामध्ये काहीतरी संसारामध्ये आपण सगळं करतो, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये जे जमल ते असं चांगलं काम प्रत्येक युवकांनी, राजकारण्यांनी, समाजकारण्यांनी केलं पाहिजे. हे ताजं उदाहरण आज जर बसलं तर शहाजीराजेंची गडी आज इथं आपल्या समोर दिसती. इतकं सुंदर असं स्मारक, देशाला प्रतीक देणारं हे स्मारक आहे. जसं जिजामाताचं स्मारक सिंदखेड राजा राजाला आहे, त्याच पद्धतीनं आम्ही कर्नाटकमध्ये जाऊन इथं हे स्मारक झालेलं आहे. आणि आजची ही जी योग या पावनभूमीमध्ये घोषणारेश्वराच्या जवळ आज शांतपणे आम्ही या झाडाखाली बसून स्मारकापुढं असा विचारविनिमय करत होतो का पुढली जयंती कशी होणार, आणि त्याला रूपरेषा म्हणून आमचे मार्गदर्शक राजेश भाऊ सरकाटे साहेब यांनी जे प्रयत्न केले, एवढे मोठे मोठे कलाकार उद्या इथं आणणार आहे अठरा तारखेला, ते त्यांचं मनापासून मी धन्यवाद मानल. त्यांनी आज स्वतः तीन दिवसापासून इथं वेळ देतात आणि वेळ देऊन सगळ्या कलाकारांच्या संपर्कात राहून फार गल्लीपासून तर देश लेवलपर्यंत छोटे मोठे सगळे कलाकार इथं चार तासाचा कार्यक्रम होणार आहे. हे सगळ्यांना संधी दिलेली आहे. जरी वेरूळचा तो महोत्सव बंद केला असेल पण तो मनाध्यानातून श शहाजीराजेंच्या जयंती निमित्ताने आज परत सरकाटे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तो जिवंत होत आहे. आणि सरकारी अधिकाऱ्यांनी थोडंसं काही सामाजिक लोकांना विचारलं पाहिजे का इथं कोणते कार्यक्रम होतात याची कुठलाही अधिकारी असेल तर आल्यावर त्या अधिकाऱ्यांनी ती माहिती सामाजिक लोकांकडून घेतली पाहिजे. आणि तो संदेश आज खऱ्या अर्थाने राजेश भाऊ सरकाटे, विनोद भाऊ सरकाटे यांच्यासारख्या माणसांनी आम्हाला ते स्वतः प्रत्यक्षात आज बघायला भेटलं. आणि आम्ही तर दरवर्षी यायचो, दोन दिवस कार्यक्रम करायचो, निघून जायचो. पण हा जो कार्यक्रम दिशा देणार आहे हा देशातून जिथं लोक येणार आहेत यांना ही काहीतरी ऊर्जा घेऊन काहीतरी दुसऱ्या राज्यांना राष्ट्रीय शहाजीराजेंची जयंती करता येईल असं हे नक्कीच उद्याच्या अठरा तारखेपासून ही सुरुवात असेल. आणि याचे सगळे मार्गदर्शक आमचे राजेश भाऊ सरकाटे असतील, आमचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दादा दानवे पाटील ते असतील, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये चांगला भाग घ्यायचा ठरवलेला आहे. पालकमंत्री संजयजी शिरसाट तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहायची त्यांनी शंभर टक्के गॅरंटी दिलेली आहे आणि ते त्यांनी यावंच अशी आमची सगळ्या शिवप्रेमींची जयंतीचे आयोजक म्हणून आमची इच्छा आहे. तसंच मधुजीराजे भोसले आहेत, ते कायम दरवर्षी आमच्या संघ इथं असतात. शिवाजीराजे जाधव सिंदखेड राजा तेही इथं असतात. आणि खास करून सुरेशजी चव्हाणके जे हिंदुत्ववादीवर आणि सगळ्या याच्यावर काम करतात ते सुद्धा इथं येणार आहेत. म्हणजे आज इथं प्रत्येक कलाकार, सामाजिक काम करणारे, राजकारणी सगळेजण इथं येणार आहेत आणि खास करून सगळे पत्रकार सुद्धा इथं या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि वेरूळचं नाव शहाजीराजेंची गडी ही देशाच्या पलकडं जावं ही संकल्पना आमची सगळ्यांची आहे. सगळ्यांनी यावं. शिवप्रेमींना आमचं आव्हान आहे का आम्ही जोश वाढवण्यासाठी हा कार्यक्रम करतो. आपण एकमेकाच्या हेवेदाव्यामध्ये जाण्यापेक्षा राजकारणात न पडता आपण छत्रपतींच्या घराण्याचा उल्लेख देशापर्यंत कामाचा उद्देश घेऊन आपण समाजात दाखवावा, हीच आमची प्राथमिक इच्छा.
काकडे पाटील, तुम्ही फक्त आव्हान करा ना तरुणांना.
बस झालं, बस दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची चारशे एकतीसवी जयंती आपण धूमधडाक्यात या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि छत्रपती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांचे विचार, माँसाहेब जिजाऊंचे विचार, संभाजी महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचे विचार आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजीराजांचा जन्मसुद्धा या ठिकाणी झाला होता. बऱ्याच लोकांना माहिती नाही. आणि हा ह्या गडीहून दोन तीन वेळेस स्वराज्य संकल्पनेचा मूर्ती इथून रवला गेला त्या काळामध्ये आणि म्हणून ह्या गडीला फार महत्त्व आहे. आणि ही मराठवाड्याचं केंद्रबिंदू आहे वेरूळ. इथं कैलास लेणी आहे, घृष्णेश्वराचं मंदिर आहे आणि वेरूळची गडी म्हणजे भोसले घराण्याची. हा इतिहास, जाज्वल्य इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि गेले एकवीस वर्षापासून सातत्याने आपण सर्वजण या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून आपला प्रयत्न असतो की जिल्ह्याच्या बाहेर जयंती व्हायला पाहिजे, मराठवाडाभर व्हायला पाहिजे, आता महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आता होणं अपेक्षित आहे. आणि हे स्वराज्याचे जे विचार होते, अनमोल ठेव होता, तो नवीन पिढीपर्यंत गेला पाहिजे. आणि तो जर खऱ्या अर्थानं गेला तर त्या लोकांना कळेल की शहाजी महाराज साहेबाचा जन्म इथला आहे. देशभरातून विदेशातून लोक इथे इथे नतमस्तक होतील आणि लोकांना कुठेतरी माहिती पाहिजे. आणि ते देण्याचं काम राज राजदादा सरकटे साहेब असतील, विनोददादा असतील, विलासभाऊ पांगरकर साहेब असतील, किशोर चव्हाण असतील, बाकीचे सर्व शिवभक्त असतील, सर्व पत्रकारांच्या माध्यमातून असेल, तर आपण खऱ्या अर्थाने या जयंतीच्या माध्यमातून हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सांस्कृतिक महोत्सव करत आहोत. दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी दानवे दादा येत आहेत, पालकमंत्री साहेब येत आहे, स्थानिक आमदार येत आहे, मधुजीराजे येत आहे, शिवाजीराजे येत आहे आणि सर्व कलावंत या ठिकाणी येत आहे. आणि खऱ्या अर्थाने एक विचाराची मेजवानी या ठिकाणी मिळणार आहेत. शहाजी महाराज साहेबांचं जे स्वप्न होतं खऱ्या अर्थानं साता समुद्रापार त्या काळामध्ये स्वराज्य निर्माण करायचं, ते काम छत्रपती शिवाजी महाराजाच्या रूपाने झालं, संभाजी महाराजाच्या रूपाने झालं. पण तेच काम तुमचं आमचं शिवभक्त म्हणून ते काम त्याच्या पलीकडे झेप आपण घेतली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपण त्यांना जयंतीनिमित्त श्रद्धांजली आपण त्या ठिकाणी देऊ शकतो, त्यांना मानाचा मुद्रा करू शकतो. आणि स्वप्न आपल्याला साता समुद्र पार न्यायचं असेल तर सर्वांच्या माध्यमातून ते आपल्याला पूर्ण करावं लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाची प्रगती झाली पाहिजे, अर्थकारण त्याच्यामध्ये आलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने विचार आपल्याला शहाजी महाराज साहेबांच्या रूपाने, जसं कर्नाटकमध्ये त्या काळातला जर ती इतिहास पाहिला आम्ही ज्यावेळेस कर्नाटकमध्ये गेलो तर शहाजी महाराज साहेबांमुळे हिंदूराजे सर्व जिवंत त्या ठिकाणी राहिले.
आणि आदिलशाहीनी फतवा काढला होता की हिंदू राजे मारा म्हणून, पण शहाजी महाराजाची दूरदृष्टी होती की आपले हिंदू राजे जगले पाहिजे आणि महाराजांनी तो प्रयत्न करून सर्वांना त्या ठिकाणी संरक्षण दिलं. आणि शहाजी महाराज साहेबांनी जे बंग बँगलोर आता ते शहाजी महाराज साहेबांनी बसवले, बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. तिथं कनकगिरीला संभाजी महाराज साहेबांची त्या ठिकाणी समाधी आहे. तिथं आम्ही पाच सहा वर्षापूर्वी गेलो, ती पाहिलं, समाधीवरचा कपडा काढला आणि तिथे ती समाधीला जिवंत करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. म्हणून लोकांना कळालं की शिवाजी महाराज मोठे बंधू कनकगिरीला होते. तोपर्यंत इतिहास लोकांना माहीत नव्हतं आणि म्हणून तोच उद्देश आपला शहाजी महाराज महाराज साहेबाच्या माध्यमातून उद्या जयंतीच्या माध्यमातून तो जगभर जावा ही त्याच्या पाठीमागं भूमिका आहे. आणि मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की सहकुटुंब सहपरिवारासहित अठरा मार्चला संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी आपण यावं आणि सर्व कलावंत असतील, राजेदादा सरकटे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम होतोय आणि म्हणून या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहिलं पाहिजे हीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय.